वजन केवढं आहे हो त्याचं? उचलल्याने जास्त.
अमळनेरात आढळलेल्या 10 फुटी इंडियन रॉक पायथन अजगराला सर्पमित्र गणेश शिंगारे यांनी सोडले नैसर्गिक अधिवासात. अमळनेर येथील टाकरखेडा रस्त्यावरील सबस्टेशनच्या मागे आढळलेल्या 10 फुटी अजगराला सर्पमित्राने सुरक्षित पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले. सर्पमित्र गणेश शिंगारे यांना 21 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास इलेक्ट्रिक सबस्टेशनच्या मागे साप असल्याचा फोन आला. त्यानुसार शिंगारे व अविनाश परमार हे दोन्हीही गेले असता त्यांना 10 फुटी अजगर, इंडियन रॉक पायथन, आढळून आला. त्यांनी अजगराला सुरक्षित पकडले आणि वन विभागाच्या परवानगीने त्याच दिवशी नैसर्गिक अधिवासात सोडले.
भाऊ, 5 मिनिटं.
शिंगारे यांनी अजगराबद्दल माहिती देताना सांगितले की, हा इंडियन रॉक पायथन जातीचा अजगर आहे. त्याचे वजन साधारण 14 किलो तर लांबी 9 ते 10 फूट होती. हा अजगर दुर्मिळ असून डोंगराळ परिसरात जास्त आढळतो. मात्र रविवारी मानवी अधिवासाच्या जवळपास अजगर दिसल्याने परिसरात चर्चेचा व कुतूहलाचा विषय ठरला.
सुरवंटासारखा चालतो ना का गुरुजी?
किती वेळ बोलतो तो?
वजन.
हम्म.